बरं झालं हो कंदीलाबाजी आले. हा, मी तुमचीच वाट पाहत होतो. मला वाटलं चिरचिर पान चालू आहे तर काय येते का नाही का माहित कंदीलाबाजी.
अरे वा, तुया ते पण उतरा व्हायला मी तुझ्या पिक्चर सोडतो का म्हणा. काय राजा शांताराम, तो बोलावलं आणि मी येणार नाही का लगे? आज तर डोकं ओलं झालं तर मग अशी ते डोकं दुखू राहिलं होतं. हा ते बुडी म्हणे बा चहा ठेवतो म्हणे अद्रकचा, तर चहा घेऊन जा म्हणे. मी म्हटलं नाही म्हटलं शांताराम वाट पाहत असल, जाऊ दे चहा घे तिकडेच पितो म्हटलं मी शांतारामची इथं.
हम्म, चहा पाजच लागतो त्याचा कंदीलाबाजीले. चहाचं काय टेन्शन घेता हो, चहा आता सांगतो कराले. चहा ठेवतो दोन चार कप.
सुनील कधी आला बा मुंबईहून? दुपारी चालू बा कंदिलाबाजी. चला म्हटलं गावाकडे एखादी चक्कर मारा. बरं झालं बा, येत जा मग. ये आला की इकडे वावराकडे लक्ष टाकणं होते. नाही वावराचं काही टेन्शन नाही आहे ना, आता आपले मोतराम का काय ना सांभाळते सगळं. ते तुम्ही दोन एकर केलं वाटतं ना वावर, पराठी लावली म्हणते ना. हो लावली ना बाबा, आली निघाली मस्त मस्त आहे ते वावर गिवर एक नंबर आहे तुझं. बरं आहे, सोयगी घेतली तर मस्त चांगली होते, तुम्हाला कापूस गिपूस चांगला होईल. आणि पा पुढं बी मग तुम्हाला हरभरा गिरभरा पेरायचं असलं गहू घेऊ तर ते त्यासाठी केलं तरी चालते. पाहू ना मग. बरं झालं रे शांताराम, सुनील आला आणि मोतराम बी आला. हा आता सांग बरं कुस्ती तिफून उतरायचं कसं करायचं सांग.
तुम्हाला कसं वाटते ते सांगा ना, मग त्या हिशोबाने करू आपण.
झुंबर भाऊ कुठे चालले बा हे कॅटली गिटली घेऊन?
ते शांता काकूची तर पाहतो ना, दही आहे का ते?
ट्रॅक्टरवर गेलाच नाही वाटते मग आज.
काय जातं ट्रॅक्टरवर आता पण ते चिरचिर चिर पाणीच तर चालू होतं, आता कुठं उघडलं ते राजा. बायकोला या झडीच्या कंटाळा आला तर तिने खिचडीच केली, म्हणून म्हटलं दर्शन नाही घेऊन या, म्हणजे मग दर्शन कधी तरी करता येते.
काय राजू झुंबर भाऊ, ते कडी गिडी केल्यापेक्षा त्यापेक्षा भजी गिजी काढायला लावायचे ना.
करता येते ना भजे एखाद्या वेळेस. आता का झडीचे दिवस गेले का? हा जाऊ दे, येतो मग मी.
आणता येते ना दही? हा काय एवढा लवकर जेवता का लगे तुम्ही?
तसं नाही रे, जेवायला लय टाइम आहे, पण ते संध्याकाळ झाली की शांता काकू मग दही देत नाही ना, म्हणून तर वाटलं जरा पटकन घेऊन येतो बा. हा बस तू, मी येतो.
अरे या मग, आले की या मग.
बरं ठीक आहे, येतो.
कसं आहे माहिती आहे का शांताराम, जीव घालताना का हरहर मनान जीव घालायचा ना. काय म्हणतो पुरणपोळ्या आणि हे करासाठी तुला काही जास्त खर्च लागत नाही. हा जास्त खर्चाचं काम नाही ना, थोडेसे पैसे शिल्लक लागल, काय फरक पडते?
खर्चाच नाही हो टेन्शन बाबाजी, पण हे एवढ्या मोठ्या पुरणपोळ्या करायचं म्हटलं की ते बाया येत नाही ना एवढ्या.
बायाचं तुला टेन्शन नाही म्हटलं ना. म्या म्या काय म्हटलं, अरे ते अर्काटवाल्याले सगळ्या सांगून देणं, त्याले आमंत्रण द्यायचं आणि करायला सांगायचं.
हम्म, कंदीलाबाजी काही ऐकत नाही. कंदीलाबाजीला जे आवडते तेच सांगते ते. जाऊ द्या, पुरणपोळ्या करायचं म्हणजे काही टेन्शन नाही आहे. पण मेन प्रॉब्लेम असा आहे की दुधाचं, आपला घरचं दूध जर घरी एवढं वापरलं तर आपले ते उकड्यावाले बोंबलतील ना तिकडं. बरं मी काय म्हणतो कंदीलाबाजी, हा पुरणपोळ्या तर करू आपण, पण त्यासोबत मग रस केला चालेल ना? रस करू ना मस्त, आता एरी आंबे आहेतच.
सांगा आता लहान नाही झाली की शांतारामची? हा ते झरी पाण्याचा ते रस करून हा ते माश्या आणि गिश्या हा आणि ते काय डायरिया करते काय लोकाले? हा काय हागुना लावते काय ले का शांताराम? हा तो घरचं दूध असून का तू ते आंबे गिंबे हे करता? हा ते एक तर डायरियाची साथ चालू आहे तिकडे तिकडं.
नाही हो कंदील आबाजी, आपण चांगल्यातले आंबे आणू ना, चांगले आणू ना मस्त थाळे थाळे आंबे. हा हे इकडे कसं आहे माहिती का, एक तर उकड्यावाले ते वाट पाहतील म्हणून म्हटलं बा ते दूध तेल द्या लागल.
अरे शांताराम थाळे आणले आणि कसे आणले तरी ते रस केला की त्याच्यावर माश्या येते ना. लोक राजा आंबे नाही खाऊ राहिले ना का त्या डायरियाच्या भीतीनं? हा आणि तुला का रस करतो म्हणतं? शंभर रुपये किलोचे आंबे चाळीस रुपये किलो द्यायला तयार आहे ना, तरी घेऊन नाही राहिले ना कोणी. त्याला माहित आहे का कुठं बाबा दवाखान्याचा खर्च करा.
हो रे शांताराम, कंदील आबाजी बरोबर बोलते. हो राजू ते बरोबर आहे. हा एवढा मोठा गंजभर आपण रस कराव, हा ते माशा तर होतेच मग. हा आणि त्यांनी जर कोणाचे जर पोट बिघडले तर माय नाव खराब होईल ना.
तेच म्हणतो ना मी. हा आणि ते उकड्याला काय टेन्शन घेतं, एक दिवस नाही दिलं तरी काय फरक पडते?
हं, कंदील आबाजीला काय माहिती आहे उकड्यावाल्याच कसं असते ते. एक दिवस जर दूध नाही गेलं तर लगेच ते बोंबाबोंब करतात ना. जाऊ द्या, पाहा लागल, अर्ध इकडे ऍडजस्ट करावं लागेल, अर्ध तिकडे करावं लागेल. तर ठीक आहे मग कंदील आबाजी, तू म्हटलं तसं. आणि याच्यातले आपले थोडे थोडे माणसं सांगू आपण, जास्त काही सांगू नाही. हा ते कसे कसे कोण कोण सांगायचे ते सांगा, आणि ते कसं काय सांगा लागेल आपल्याला ते. बरं कंदील आबाजी तुम्ही म्हटलं तसं मग. हा म्हणजे याच्यातले एक एकच माणूस सांगायचं.
हो तेच म्हणतो ना. आणि बा माय घर एक चुलबन सांगायचं. हा येरी आपल्या बाई इकडे राहतेच कराले. हा आणि डॅनीचं एक चुलबन सांगून दे, त्याच्या घरी आहेत कोण एक तास आहे ते. हा जागृती तिकडे आहे हे आहे. हा आणि बाकी परक्या येतातले सांगू नको ना कोणीच. आणि एक हे आपले मोतराम काकाचं याच चुलबन सांगून दे.
हो गड्या, एक एक माणसं जर सांगितलं ते आणि आपले दोन चार हे चुलबन घरचे गिरचे हे पकडून मग पन्नास माणसं होते, तर तेवढ्या पुरणपोळ्या करायला काही टेन्शनच नाही. म्हणजे आपल्या दुधाने भागते, अर्ध दूध घरी ठेवता येते, अर्ध पाडून देता येते उघड्यावाल्याची तर.
तेच म्हणतो ना, जास्त माणसं सांगूच नको तू, काय टेन्शन नको घेऊ.
बरं मग गोपालले सांगून द्या लागल मग ते आमंत्रण सांगाले.
हा शांताराम भाऊचा तिफन उतारा जोरात आहे वाटतं बा.
अबे गोपाल गिपालले काय सांगत बसतं, त्याला सांगितलं तरी ते दोन तीनशे रुपये घेतेच भाऊ ते.
दोन तीनशे नाही हो, पन्नास शंभर देऊन देता ते. आहेच किती आपले दहा पंधरा घर.
अबे तसं नाही ना, पन्नास आणि शंभर रुपयासाठी येते का ते? हा त्यापेक्षा मला दोन तीन दाळ्या केला तर का शंभर रुपये कमावते ते.
मग कंदील आबाजी आमंत्रण तर सांगा लागल ना.
अबे ते झुमरे आहे ना, झुमऱ्या सांगा सांग ना. हा येरी तू ऐकते ना ते झुमऱ्या. हा तू किती मदत करते त्याला नेहमी नेहमी. हा मग ते एक काम करत नाही का तुया?
एक काम काय ते तर किती काम करते. हा त्याला मदत नाही केली का आपण? किती वेळा मदत करतो. हा एवढं काम नाही करत का लगे ते?
तेच म्हणतो ना, काय दोन तीनशे रुपये त्या गोपालला देत. हा तू एक काम ऐकते ना ते.
ऐकते म्हणजे त्याला ऐकायलाच लागल. हा त्यावेळेस का त्याची फारकती होत होती तेव्हा मी किती मदत केली त्याले. हा तेव्हा का दारू पिणार ते गटारात रुळत जाय ना. हा तुला सांगतो मोतीराम, तू नव्हता तेव्हा अबे लेका लय गेटा गटारात लोळे ना ते. अरे लेका ते काय काय धिंगाणा करत जाय बाबा, लयच वयता ते, सरळ नव्हता ना ते. डिझेल काय चोरत जाय काय लय धिंगाणा करत जाय ते. अरे बाबा मी होतो म्हणून तरी ते वाचला ते. हा नाही त्याला का गाववाल्यानं राहू दिलं नसतं गावात त्याले.
सांगा शांताराम भाऊ का सगळं सांगते काय याले?
हो का? पण ते तर लय चांगला वागू राहिला आता, मस्त चांगला वाटू राहिला ते. आता चांगला झाला, पण तेव्हा लयच होता ना ते. हा दारू पिऊन लय हे करताय धिंगाणा करताय ना, त्याची फारकती होत होती. हा फारकती म्हणजे एकदम तुटण्यावर आली होती ना. मी ते जुळून दिली बाबा. हा तिकडे बसला होता ते, तिकडे जाऊन त्या मंदिराजवळ कुठेतरी.
हो का? आम्हाला माहितच नव्हतं झुमर भाऊ एवढे हे होते म्हणून.
सोडून दे ना, काय धिंगाणा करेन काय नाही ते, ते आम्हालाच माहित आहे ते. बाबाजी माहित आहे बा, कधी बाबाजी सांगा हो पा की किती मदत केली मी त्याले.
सांगा आता शांताराम काकानं हा त्या अं, मुत्राम काकाला त्याला काही माहित नव्हतं ना, त्याच्या समोर माही पोल खोलते. आपण एवढं काम ऐकून मी हा चा- जाऊ दे बा, मी घर जातो, याचं काही काम ऐकायला पडणार नाही.
त्या सासऱ्याशी बोलून गेलून ते जुळून दिलं बा. आणि जेव्हापासून ते जुळलं का नाही तेव्हापासून लय एक नंबर चांगला झाला ना ते. हा तेव्हापासून काय जरासा बी वाईट वागत नाही ते. मला तर लयच ऐते ना ते. हा माया कोणतंही काम असो ना ते नाही म्हणत नाही. हा लय चांगला आहे तसा ते स्वभाव लय चांगला आहे. आणि आता तर तुम्हाला सांगतो ना, बोलायचं कामच नाही, ते लय चांगला झाला ना, एक नंबर झाला. बरं आहे ना, असतेच काही दिवस काही दिवस काय ते काय नशीगिशीमध्ये समजत नसते. आता मी नाही का मागे वाईट वागलो. हा म्हणजे एकदा जेव्हा आपली चूक समजली की माणूस बरोबर चांगल्या रस्त्यावर येते. हो ना, म्हणूनच तर आम्ही सगळे त्या झुंबऱ्याचं नाव काढतो. अरे ते वाल्याचा वाल्मिकी झाला ना, लय चांगला आता एकदम एक नंबर, कोणालाच काही तकलीफ देत नाही ते.
ठीक आहे बा शांताराम काका, चला मग उद्या उद्या जागी लागेल मला, तर मी चला आराम करतो आता.
अरे या मग जेवून जा पण उद्या. गुलाबजी ठीक आहे, मग मी सांगतो त्या झुमऱ्याला ते आमंत्रण सांगाले. हा आपण जसं ठरलं तसं करून टाकू मग.
अरे ठीक आहे ना, चाल मग येतो मी पण येतो बा. का झुमर भाऊ लय रागा रागा आले बा तिकडून शांताराम काकाच्या घराकडून, काहून दही भेटलं नाही का?
कायच नाही गे रे. हा आता मी दही आणायला जातही नाही त्याच्या इथं. हा काय लेका ते शांताराम काका, मी लेका त्याला काय समजत होतो. हा अन ते लेका काय लेका माबद्दल काय विचार करते.
काहून काय झालं बा असं? हा काय बोलले तुम्हाला ते?
अबे मला काय नाही बोलले, मी घरात गेलोच नाही ना, पण ते बाहेरूनच ऐकत होतो ना मी. अबे ते लेका ते मोतराम काका, ते सुनील, अन ते कनीला म्हणजे होते ना, ते रे सांगत नाही म्हणे हे लेका झुम यायला का म्हणे अं, गटारात लोळत जाय असं तसं. बरं कनीला म्हणजे सांगितलं असतं तर ठीक आहे, म्हणले का ते मोतराम काका अन ते सुनील होता ना,
असे बोलले का लगे? हा गटारात लोळत जाय घेत जाय.
हो ना, मी ऐकतच होतो ना. अबे गटारात लोळत जाय एवढंच नाही, ते म्हणे डिझेल चोरते असं तसं. हा ते डिझेल चोरते सगळं सांगितलं ना, एवढंच नाही ते म्हणे का बाई फारकती होणार होती तर ते म्हणे मी वाचून येईन म्हणे.
झुमर भाऊ ते कंदीला बाजी राहिले तिकडून. हा या तुम्ही घरात या.
तूच सांग मारते शांताराम काका हे शॉपला का? हा
हम्म मासासऱ्याबद्दल अशाच गोष्टी केल्या होत्या ना त्यानं. हा ते लक्ष्मण भाऊ आणि ते शांताराम काका. हा खरंच राजू झुमर भाऊ, शांताराम काका चुकलं नाही. हा तुम्ही किती काम ऐकता त्याचं? हा कधी काम सांगितलं की नाही म्हणत नाही ना तुम्ही? हा तरी तुमच्याबद्दल असे बोलले म्हणता.
जाऊ दे ना रे, आता कोण काम ऐकते त्याचं. आता म्हणे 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 ते आमंत्रण सांगायला सांगतो म्हणते. हा आता मी ऐकतो काम त्याचं.
आणि ते कधी उडा मी हा म्हणे ते गोपाल तीनशे रुपये घेते म्हणे, हे झुऱ्याला सांग म्हणे. आता येऊन दे ना माझ्या घराकडे, आता ऐकतो का मी त्याचं काम?
नाही बरोबर आहे, माझ्या पण उतरा होता तेव्हा याने किती माई फजिती करायला पाहिली. हा आता मी सांगतो येले. हो झुमर भाऊ, तुम्ही जरी नाही ऐकलं त्याचं काम तरी कोणी ना कोणी तर काम करायलाच ना.
करू दे ना मग, कोण करते ते.
असं नाही झुमर भाऊ, आता कोणी कोणी काम करायलाच ना, त्याचं काम कुठं अडू राहिलं. हा पण मी काय म्हणतो, तुम्हाला जे असे बोलले म्हणता तुमच्याबद्दल, हा तर मग तुम्ही पण काय हे करता तुम्ही, मी काय सांगतो तरी ते तुम्ही त्यांचे बोलणे ऐकलेले त्याला माहित नाही. हा म्हणजे ते सांगाले ते तर त्याला काय माहित आहे, येऊ द्या ना त्याला तुम्हाला सांगाले. हा तुम्ही बदला घ्या ना मग.
हा, आता मारत्या म्हणते बदला घ्या. हा म्हणे का त्याने मारायला सांगते काय? आम्ही मारताला का आता म्हणे का भांडण करायला लावता का बे? हा बदला घे म्हणतं.
तसं नाही ना झुमर भाऊ, हा भांडणं काय करा लागते, मी सांगतो ना, मी सांगतो तसं करा तुम्ही फक्त. म्हटलं बी तुम्हाला एक बा- बा- आमंत्रण सांग तर नाही म्हणायचं नाही, सांगायचं. हा मी काय म्हणतो, त्यांनी एक एक माणूस सांगितलं म्हणता ना, माणसं कमी सांगितले ना, पुरणपोळ्या करणार आहे ना. तुम्ही काय करा माहितीये का, प्रत्येक घरी चूल पण सांगायचं आणि सगळ्या गावात सांगून द्या ना, येऊ द्या ना सगळ्या गावचे लोक, उद्या ना त्याची फजिती, तुम्हाला काय करावं लागते? त्यांनी तुमची फजिती केली ना, मग तुम्ही त्याची फजिती करा ना.
होले का मारत्या, हे बरोबर बोलला तू. सगळे लोक आल्यावर मग कर बरं पुरणपोळ्या किती करते ते मग.
हं, तसंच करा मग तुम्ही. हा तुम्ही काय माहित पडू देऊ नका, तुम्हाला माहित झालेलं. हा
थांब ना आता, येऊ दे ना शांताराम काकाले, मस्त गोल बोलून काढा काढतो ना.
झाला आता शांताराम काकाची काही खरं नाही. हा आता आता फजिती होते शांताराम काकाची. पन्नास माणसाचा स्वयंपाक करणार आहे, हा आणि दोनशे तीनशे माणसं आले जेवाले तर कसं होईल आता?
बरं ठीक आहे का रे मारती, जातो मी आता घरी. घरी येतीलच आता शांताराम काका सांगाले.
ठीक आहे जाता त्याच्या घरी जाऊन डायरेक्ट, हा द्याच्या निमित्तानं जायचं, त्याला माहित नाही पडलं पाहिजे.
बरं ठीक आहे ना, जातो ना मी आता त्याच्या घरी.
झुंबर ये रे. हा बरं झालं आला का तू. हा मी आता तुझ्या घराकडे येत होतो.
काय काम होतं बा शांताराम काका?
ते कामाचं काय सांगतो ना नंतर, ये बस. चहा घेत का?
हा पाच शांताराम काका असे आता गोल बोलते तोंडावर. थांबा म्हणा, मी बी हेच का दाखवल्याशिवाय राहत नाही. काय काम होतं सांगा ना.
काम सांगतो, पण तू हे कॅटली किटली घेऊन कसं काय आला?
काय नाही, जसं नाही पाहिजे होतं म्हणून मी आलतो.
सांगा आता संध्याकाळ झाली. हा माघरची बाई दिल काय दही? जाऊ द्या, बरं झालं बाई बाहेर गेलेली आहे, आपल्याला जरसं दही देऊन टाका लागलेले. हा हे आपल्या कामाचा माणूस आहे ना, काय हरकत नाही ना रे, घेऊन जा दही, तुला पाहिजे ना दही देतो मी. मी काय म्हणत होतो, आपल्याला जरा उद्याला काय ते तिपून उतार आहे रे, त्याच्यानं जरा तो काम होतं तुझं.
<laughs> ती पण उतर आहे का आता? बरं झालं ना मग. हा सांगा ना मग काय काम आहे ते.
नाही यावर्षी जरा माणसं जरा एक एकच माणूस सांगा म्हटलं, आणि जसं पुरणपोळ्याचा बजेट आहे हा, म्हणून बरोबर तुला लिस्ट करून देतो मी. हा त्या लिस्टच्या तेवढंच माणसं फक्त सांगतो, जास्त काही हे करायचं नाही, आपल्याला लांबण लावायचं नाही.
हा द्या तर घरी म्हणा तुम्ही लिस्ट, मी करतो ना बरं मग काय करायचं ते. काय हरकत नाही ना शांताराम काका, तुम्ही सांगाल तसं मग.
बरं ठीक आहे, चाल मग दही देतो तुले आणि ते लिस्ट बी देतो.
चला बा आता, आता शांताराम काकाची मजा येणार आहे उद्या. हा करा म्हणा पंगत कशी करता ते, मी आता गावच बोलावतो ना.
चला बा मंडळी, मग उद्या आहे शांताराम भाऊची इच्छा ती पण उतारा. हो, आता शांतारामचं तर प्लॅनिंग आहे कमी माणसं सांगायचे. हा, पण झुमऱ्यानं केला आता प्लॅनिंग. हा, पुरं गाव सांगतो म्हणते, आता काय होते काय माहिती. चला उद्या जरा मजा येणार आहे, पाहायला विसरू नका. चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि लाईक पण करायला विसरू नका बरं. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे त्रिशा गौरव ठाकरे, प्रफुल भाऊ मानेकर, ईश्वर भाऊ गोरटे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, मिलिंद भाऊ टाकसांडे, राजेश भाऊ सुर्वे, सुभाष साहेब, राहुल भाऊ कांबळे, दिलीप भाऊ लाखे, कुणाल भाऊ मोडक, योगेश भाऊ कावडकर, श्रीकांत भाऊ वाघ, विठ्ठल भाऊ, सुबोध लवले आणि पुरुषोत्तम भाऊ ठाकरे. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चुकून कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.